जय हिंद, जय महाराष्ट्र. आम्ही दोन दिवस सराटी येथे महाराजांच्या उपोषणस्थळी उपस्थित होतो. तर महाराजांच्या संपूर्ण माहितीला भेट घेतली व महाराजांचे वडील, मुलगा, मंडळी, पत्नी यांना संपूर्ण आम्ही भेट घेऊन महाराजांची विचारपूस करून आम्ही आता निघत आहे. कारण maharashtra बंदची हाक आली आहे. आम्ही परत माघारी सोळा तारखेनंतर येणार आहे. तर महाराजांचा संपूर्ण परिस्थिती त्यांची खालावलेली आहे, तरी त्यांना लवकरात लवकर उपोषण सोडण्याची सरकारने विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिव. हे पहा, आम्ही आता गोदावरी नदीकाठी स्नान करण्यासाठी आलेलो आहे. पहा, आमचे दोस्त मंडळी सगळे नदीमध्ये आतमध्ये आंघोळ करायला गेले. पहा, आढाव, ठोंबरे, दिवटे हे सगळे आता स्नान करतायत. पहा सगळे. हे पहा, हे आमचे आता हे मंडळी, हे ठोंबरे साहेब, हे आंघोळ चालू आहे.
आपली तारीख आहे फिक्स, आपली तारखेवर काम असते डायरेक्ट. मग ती किती असो आणि त्याच्या आता आपले सगळी कामं होत चालेल हसत.
हे हे पहा, हे गोदावरी नदी,
तुम्हाला काय पाहिजे? तुम्ही काय बघा मला,
गोदावरी.
तुम्ही टेन्शन नाही ना, तुम्हाला सवय तुम्ही आता.
आणि ह्या साईडला बघा, इकडं ह्या साईडला दहाव्याचा कार्यक्रम होतो ना या साईडला. हे सगळे दहावे वगैरे इकडे या साईडला होतात बघा. आणि हे बघा, हे मंदिराचा कळस आहे बघा. इथून आता आंघोळ, हा हा आंघोळ चालली. हा
तुम्हाला आंघोळ नाही करायची?
हा करायचं ना नाही आंघोळ. हे पहा, हे गोदावरी महाद्वार आहे बघा. आणि इथूनच नाथ महाराज इथून आंघोळ करून, नदीवरून आंघोळ करून ह्या गेटद्वारे गो ह्या द्वाराने आतमध्ये जात होते पहा. आणि एक व्याख्या काय आहे, तर इथे एक माणूस, इथे एक झाड होतं आणि ह्या झाडावर एक माणूस बसायचा आणि तो नाथ महाराज आंघोळीला गेले की येताना त्यांच्या अंगावर थुंकी टाकायचा. तर असं एकशे एक वेळा त्यांनी केलं. नंतर तोच म्हणला, विचारलं, बा महाराज तुम्हाला मी एवढा त्रास दिला तर तुम्ही काहीच नाही. नाही म्हणले, तो ह्यामुळे तर आम्हाला एकशे एक वेळा आंघोळीचं भाग्य मिळालं. तर म्हणजे अशी एक व्याख्या काही इथं सांगतात पहा. हे बा मंदिर, हे पहा, इथं हे समोरचे हे मंदिर आहे बघा. हे हे मंदिर आहे इथं.
हे पहा, हे मंदिर आहे पहा इथं नाथ महाराजांचं. हे पहा इथं इथं मनाई आहे, पण चला एकनाथ महाराजांची समाधी पहा इथं, नाथ महाराजांची समाधी पहा.
पावला आहे तुम्हाला पावला आहे आणि असं मावर नाही ना.
हा
हा हे
हे पहा, नाथ महाराजांची इथं समाधी पहा, समाधी मंदिर आहे. आम्ही आलेलो आहे पहा. हे पहा, समाधी मंदिर आहे पहा इथं.
तुम्हाला लागत आहे माझ्या तुम्हाला लागत
बरं, एक मिनिट, हाताने थांबा थांबा थांबा. हे पहा, एकनाथ महाराजांची समाधी पहा इथे. चल चल, हे पहा इथून आता बाहेर निघायचं. महाराज समाधी मंदिर आहे पहा इथे. हे पहा, आता आम्ही नाथ महाराजांचं दर्शन करून पाठीमागच्या द्वाराने आता निघालो आहे नदीकाठी. तर बघा, हे बघा इकडं भव्य असं पटांगण आहे बघा इकडं.
आता मोदी एवढा रात्र दिवस होतो, त्याला काय येतं, तू कोणाला देणार?
हे बघा इथे हे दुकानदार आहेत बघा. हे इथं असं आहे बघा, हे संपूर्ण असं एक लाईन आहे बघा दुकानाची पाठीमागच्या दाराने.
ये ना खाली. तुम्हाला घ्यायची ना डबी एक चंदनची?
चंदनची डबी घ्यायची ना एक बारकी, ब बारकी घ्यायची. हे बघा आता ते मला एक गंधाची बाटली नव्हती, तर आता ते महाराज मला एक गंधाची बाटली घेतात पहा, एक ते चंदनाची डबी.
हे बघा इथे शेजारीच गोदावरी आहे. इथं आम्ही गाडी लावली. पाठ इथून पाठीमागनं म्हणजे नदीचं दर्शन होतं, आतमध्ये मंदिराचं पण दर्शन होतं. आणि फक्त एक पळून म्हणजे पेठेतून सगळी बाजारपेठ पाहायला मिळते. इकडून म्हणजे असं हे गोदावरी महाद्वार हे जुनं बांधकाम आहे बघा, पण आतमध्ये भव्य असं नवीन बांधकाम केलं, पण हे मंदिराचं जुनं बांधकाम आहे.
नाही नाही, मी असलं नाही लावित, मी त्याची आई ते लावते
नाही नाही, मग हे पांढरा, मग हे पांढरा.
हा, मी दोन्ही लावित आता ही चालू का मी?
नाही नाही, मग ते जे वापरत त्याला मग ते
हो, इकडे तुम्हाला तुम्हाला ही डबी देऊ का घेऊन तुम्हाला? आता का डोक्याला असली भारी.
नाही, हीच चांगली आहे ना, मग हीच डबी चांगली आहे ना.
हा, तुम्ही नुसते एवढंच लावता ना, मग तुम्ही हेच लावा.
हा जेवढंच आहे तो. हा मी अष्टगंध नाही लावीत.
हा, हे चांगलं. मग
हा तेच चांगलं.
तुम्ही सीजनचे मालक, तुम्हाला हेच चांगलं.
तर शेतीचे म्हणजे फक्त वारी. श्री ज्ञान
राम
पंढरीनाथ भगवान
आत्मा जय.
भगवान की जय, महाराज की जय, महाराज की जय, राज महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर श्री संत एकनाथ महाराज श्री संत
हे बघा आता आम्ही नाथ महाराजांचं दर्शन करून बघा आता सकाळी सकाळी आता निघालेलो आहे. पण आता नेमकं कुठं जायचं आता हे अण्णांनाच माहिती, त्यामुळं आम्हाला काही सांगता यायचं नाही.
हे गार्डन आहे ना, इथं गार्डन लय मोठं, त्याच्या बाजूला.
पण चला आता आम्ही दर्शन नाथ महाराजांचं दर्शन करून आता निघालोय बा.
आता परपंच
हे पहा आता
मी ना कार्यक्रम जेलमध्ये होतो बरं का, मध्ये म्हणून मला मध्ये तासभर बाथरूम जायचं बरोबर आमचं तासभर साफ व्हायचं बाथरूम.
नाही नाही नाही, मग ते ते सांगतो, सगळ्यांची आंघोळ होऊन देणार आणि मग तिथून पुढं बाथरूम देणार अगोदर आणि मग
आम्ही बी आंघोळ ते त्यांनी केल्यावर करायचं मग.
हे बघा आता आम्ही पैठणवरनं आता नगरकडं चाललो आहे पहा आता. तर आता नगरकडं चाललो आहे. तर आता थोडा नाश्ता करायचा म्हणून इथं थांबलो आहे बा. हे आता नाश्ता करण्यासाठी इथं हॉटेल राज मुद्रा इथं नाश्ता.
काढू दे मग, काय कुठे ते काढायचं
काय काय ते
गरम नाही केलं त्यांनी अजून काही.
गरम नाही केलं.
नाही का?
ठीक आहे ती. पुढं पुढं हा समोर.
चला आता पुढं जाऊ, इथं जास्त काही गरम नाही काही. हे पहा आता इथं आम्ही आता नाश्त्यासाठी आलोय बघा. तिथं काय गरम नव्हतं काही, तर इथे एक आता नाथ कृपा हॉटेल आहे, ते पैठण रोडवर आहे बघा हॉटेल नाथ कृपा. तर इथं आम्ही नाश्त्यासाठी आलोय पहा इथं. हे बघा आमच्या चपात्या पण शिल्लक आहेत रात्रीच्या, आणि आता ते नाश्ता आता
बघ मी काय लोक खराब होता.
करतो.
त्याला काय किती काय ते काय
हे बघा आता नाश्ता झालाय बघा आपला. हे बघा इथं नाश्ता हे दोन माणसं करतात अजून. हवेशीर हॉटेल आहे चांगलं, गरम नाही काय नाही. हे आढाव महाराज आहेत आंतरवालीला.
पूर्ण ओढल्या मग आपल्या चपात्या पूर्ण ओढल्या.
माऊली पाण्याची बाटली आणा ना.
त्यांनी आम्हाला आता फाट्यावर सोडलं. आता मी एका गा गाडीमध्ये आता चाललो आहे बा. आता थोड्याच वेळात आता आता जवळ आलो पहा आम्ही, आणि गाडीचा टायर फुटला बा. आता एक दीड किलोमीटर राहिले फक्त जायला, पण आता विलाज नाही आता, चला जाऊ आता. तर ती बसवायला टाइम लागतो टायर. आता बघा आता रात्री पंक्चर काढून आता आम्ही निघालो आहे पहा आता. आणि आता घरी जायला आता जाऊ द्या चला. आज ते आम्ही जरा आज थांबणार होतो, पण आज एका माणसाचं जरा थोडं आजारी असल्यामुळं आम्ही निघालो. चला आता परत नंतर मग सोळा तारखेला परत नंतर जायचा असा प्लॅन आहे. बघू मग नंतर सोळा तारखेनंतर काय होतं, जाणार आहे. तर आता एवढ्यातच व्हिडिओ मी संपवतो. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय maharashtra, जय maharashtra.